मेळघाटातल्या हरिसाल येथील वनपरिक्षेत्र अधिकारी असलेल्या दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्येप्रकरणी amravati जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष असलेल्या संगीता ठाकरे यांनी धारणी पोलीस स्टेशन येथे निवेदन दाखल केले व त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना विनोद शिवकुमार यांच्यावर 354, 376 अंतर्गत गुन्हे दाखल करावे अशी मागणी केली. त्याशिवाय त्यांनी amravati च्या खासदार असलेल्या नवनीत राणा यांच्यावरती सुद्धा निशाणा साधला. नवनीत राणांना दीपाली चव्हाण यांनी सर्व प्रकार समजावून सांगितला होता व त्यांना रेकॉर्डिंग ऐकविले होते. सुसाईड नोटमध्ये सुद्धा त्यांनी लिहून ठेवले आहे. संगीता ठाकरे यांनी नवनीत राणांकडे आपले लक्ष केले आहे. बघूया काय म्हणतात संगीता ठाकरे.
आरोप दीपालीताई चव्हाण यांनी स्वतःला गोळी मारून स्वतःची आत्महत्या केली. त्यानंतर त्यांनी त्यांची नोट लिहून ठेवलेली आत्महत्या केल्यानंतर त्यामध्ये त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे की मी आत्महत्या कशा प्रकारे केली. त्यांनी त्या अधिकाऱ्याचं नावसुद्धा त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. याच्यावरून असं दिसून येते की त्या महिलेला आत्महत्या करायला त्या अधिकाऱ्याने एवढे प्रवृत्त केलेलं आहे, त्यांचा मानसिक आणि त्यांचा आर्थिक छळ त्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आम्ही म्हणतो आत्महत्या नसून ही हत्याचा एक प्रकार आहे, म्हणून त्या गुन्हेगाराला कडीत कडी शिक्षा ही झालीच पाहिजे. ही मागणी आम्ही इथे पोलीस स्टेशनला सगळे महिला पदाधिकारी, सगळे राष्ट्रवादीचे आमचे सर्व पदाधिकारी आम्ही इथे आलेलो आहोत. आमची एकच मागणी इथे अशी आहे की ही केस जी आहे ही फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये दाखल करावी, जे करून त्याला लवकरात लवकर सजा होईल आणि त्यांच्यावर त्यांनी लैंगिक छेड केलेला आहे ही सुद्धा त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये म्हटलेलं आहे दीपालींनी. त्यामुळे त्यांच्यावर 354 ए आणि 376 सी हा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात यावा. आणि दीपालीताईंनी एक नोटमध्ये त्यांच्या लिहिलेलं आहे की काही दिवसाआधी त्यांनी आदरणीय आपल्या नवनीतजी राणा आपल्या खासदार आहेत त्यांच्याकडे ही पूर्ण सविस्तर माहिती दिली होती. त्यानंतर त्यांनी त्यांना रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवलं होतं. तरी सुद्धा ही गोष्ट मला नवनीतजी राणाला एवढंच म्हणायचं आहे की आपण ही गोष्ट कदाचित गांभीर्याने घेतली नाही. जर आपण ही गोष्ट गांभीर्याने घेतली असती तर आज दीपाली ताईंवर हा वेळ आला नसता. ही सुद्धा एक लज्जात्मक गोष्ट आहे.
तर खासदार नवनीत राणा यांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला या प्रकरणाची माहिती दीपाली चव्हाण यांनी दिली होती आणि त्यासंबंधी आपण अधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा केली होती असे त्यांचे मत आहे.
आपल्या सर्वांना माहीत आहे की काल रात्री आमच्या इथे दीपाली चौहान RFO जे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये हरिसालमध्ये ती कामावर होती, ड्युटीवर होती. आणि ड्युटीवर असताना मागच्या वर्षी जेव्हा होळीला आम्ही आदिवासी क्षेत्रामध्ये होळी करायला गेलो, तिथे माझी त्यांची भेट झाली अधिकारी म्हणून की हरिसालचा पूर्ण परिसर जेवढाही येते ते त्यांच्या अंडरमध्ये येते म्हणून. आणि तिथे बोलता बोलता एक महिलाच्या बाबतीत आपण थोडासा मला सॉफ्ट कॉर्नर जास्त असते महिलांबद्दल, आणि मी त्यांना विचारलं काय म्हणता दीपाली, सगळं काही व्यवस्थित आहे ना, काही त्रास आहे तर सांगा मला म्हणून. आणि त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की मॅडम मी इथे आता ऑन ड्युटी काहीच नाही बोलणार, मला खूप त्रास आहे, पण मी घरी येईन तुमच्या भेटीला. मग ते घरी आल्यानंतर त्यांच्या मिस्टरांसोबत ते आले आणि आल्यानंतर त्यांनी शिवकुमार जे त्यांचे वरिष्ठ अधिकारी होते, त्यांचे पूर्ण रेकॉर्डिंग ऑडिओ मला त्यांनी ऐकून दिली आणि त्याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स, ते कसे पद्धतीने बोलतात, तू कुठे आहे, 3 वाजता रात्री तिला म्हणते की तू तिथे जाऊन मला फोटो काढून पाठव, तू आता काय करत आहे, कशी दिसत आहे, या सगळे प्रकारचं जेव्हा मी पूर्ण ऐकलं ते इमिजिएट आम्ही तेव्हाच आम्ही रेड्डीला फोनसुद्धा लावलं की बा रेड्डी साहेब, असं असं या बाईला त्रास होत आहे तिथे ऑन ड्युटी आपले वरिष्ठ अधिकारीकडनं आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. आणि त्यांनी मला हे सुद्धा सांगितलं की रेड्डी साहेबांकडे मी खूप वेळा आपली ह्या प्रॉब्लेम्स घेऊन गेलेली आहे, पण प्रत्येक वेळीस ते त्यांना बोलवतात आणि त्यांच्या बाजूने उभे राहतात शिवकुमारचे. तर तेव्हा मला वाटलं की आता माझी कोणीच ऐकणार नाही आहे आणि मग ते माझ्याकडे आले आणि मग मी त्यांना सांगितलं रेड्डीला की तुम्ही हिची बदली कुठेही करून द्या दीपालीची, तुम्ही जिथे म्हणाल तिथे बदली करा, पण त्यांच्या अंडरमध्ये हिला काम करू देऊ नका म्हणून. तिचं पर्सनली खूप खराब होत आहे. आणि तिने सांगितलं मला स्वतः, दीपालीने सांगितलं की ताई, मी प्रेग्नेंट असताना मला 4-4 किलोमीटर वर खाली ठिकाणी पाठवून, पर्पजली पाठवून माझा मिसकॅरेज त्यामुळे झाला आणि मी ती सुद्धा कंप्लेंट रेड्डी साहेबांना केली की असं असं माझ्यासोबत हे व्यवहार करतात म्हणून, आणि तो टॉर्चरमुळे माझा मिसकॅरेजसुद्धा झालं. आणि त्याच्यानंतर रवी भाऊला भेटल्यानंतर त्यांनी पत्रसुद्धा दिलं बदलीचं आणि त्याच्यानंतर वन मंत्र्यांना सुद्धा आपण 4 वेळा फोन केले रवी भाऊनी स्वतः पर्सनली की या ताईला यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं खूप त्रास होत आहे, तर आपण यांची बदली करून द्या. हो करू, हो थांबा करू, हो. याच गोष्टीमुळे त्या बाईची आज जीव घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मला वाटते रेड्डी ही तेवढाच गुन्हेगार आहे जेवढा शिवकुमार आहे. कारण की आमचे महिलांच्या जेवढेही डिपार्टमेंटमध्ये महिला काम करत असते, मला गेल्या 9 वर्षापासून एक आमदारची मिसेस म्हणून काम करत असताना, महिला म्हणून माझ्यापाशी जेव्हाही अधिकारी काम करत असताना ते माझ्यापाशी येऊन असे खूप वेळी कंप्लेंट करतात. आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही त्यांचे ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करतो, पण काही काही ठिकाणी असे अधिकारी असतात जे अडून बसतात. आम्ही खूप वेळा म्हणतो की नवीन लग्न झालं आहे, त्यांना थोडी ईज देऊन द्या, तिथे बदली करून द्या, ती प्रेग्नेंट आहे, तिला एवढं लांब येणं जाणं होत नाही, त्या कारणाने तुम्ही तिची बदली करून द्या. माणुसकी नामाची काही गोष्टी काही अधिकाऱ्यांमध्ये नसते आणि म्हणून हा सगळी गोष्टी प्रकरण घडतात. मी नेहमी बायाला म्हणून आली आहे की आपले विचार आपण बोललो पाहिजे, लढलो पाहिजे. जे बाया लढतात ते जिवंत राहतात आणि जे लढण्याची ताकद हारून जाते ते अशा प्रकारचे स्वतःला मारून आपलं आयुष्य संपून टाकतात. मला वाटतं इथे कुठे ना कुठे जे बदल्यांमध्ये जे प्रकरण होत आहे, बदली ना करण्याचे कारण जे देत आहे, याच्यामध्ये जर कोणी गुन्हेगार असेल, कालही SP साहेबांसोबत मी बोलली, त्यांना हेच म्हटलं की याच्यामध्ये दोन्ही व्यक्तींचे वर 302 आणि त्यांना सस्पेंडची ऑर्डर आपण इमिजिएट कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यानंतर याच्यावर चौकशी झाली पाहिजे. पदावर असताना तो व्यक्ती जो मराच्या आधी तो व्यक्तीसोबत शिवकुमार सोबत होता आणि जर या व्यक्तीला आपण सस्पेंड नाही केला आणि पदावर हटवला नाही तर मेल्यानंतर सुद्धा या व्यक्तींसोबत उभे राहील. जीवाची जर पर्वा असती तर त्या बाईची आज बदली झाली असती. आणि म्हणून मी यावेळी तिचे जिवंत असताना जेवढी प्रयत्न मला करायचे असते तेवढेपेक्षा जास्त मी आणि रवी राणाजींनी केलेली आहे, आमदार साहेबांनी. पण आता आम्ही ठाम आमच्या याच्यासोबत उभे राहणार आहे की दोन्ही अधिकारी सस्पेंड झाल्या पाहिजे, दोघांवरही 302चे गुन्हा दाखल झाले पाहिजे आणि दोघांवर इन्क्वायरी बसवली पाहिजे. कारण की ज्या तरीकेने आपण त्या दीपाली चव्हाणला न्याय देऊ शकू. आणि तुम्हालाही सगळ्यांना विनंती करते, आपण सोबत या प्रकरणासोबत उभे राहा, कारण आमची ती मुलगी, ती बाई म्हणजे आपली बहीण होऊ शकते, आई होऊ शकते आणि आपले परिवाराचे सदस्य होऊ शकते. जे बाया काम करतात त्यांना खूप काही डिफरंट डिफरंट प्रकारचे प्रॉब्लेम्स येत असतात त्यांच्या फील्डमध्ये आणि ते सगळे समोर करता करता आम्ही समोरपर्यंत जातो, पण जे बाई हारून जाते ते असं प्रकरण शेवटी असं आपल्या जीवाला संपवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून मी यावेळीस एवढं सोपं नाही या अधिकाऱ्यांना सोडणार नाही आणि यांच्या विरोधात ठाम उभी राहणार आहे. आणि माझे जेवढेही समर्थक आहेत त्यांना सुद्धा सांगते की आपण एक बाईसोबत आणि त्याचे जीवनचं महत्त्व कसं असतं त्याच्यासोबत तुम्ही सगळे उभे राहा, एवढीच विनंती करते.
त्यामुळे दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरण हे चांगलेच तापणार याचे संकेत मिळत आहेत. विदर्भ न्यूजकरिता धारणी येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.